नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला साधी सिंपल डिझाईन कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघा, मी गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घेतली आहे. गळ्याची रुंदी अडीच इंच घेतली आहे आणि उंची आहे अकरा इंच आणि असा गोल गळा मी आखून घेतलेला आहे. तर पहा, हे आपल्याला कट करून घ्यायचंय. हा गळा आपल्याला कट करायचा आहे आणि आता त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. कस्टमरला कमी पैशामध्ये चांगली डिझाईन बनवून पाहिजे होती आणि साडीचा कपडा पण नव्हता आणि ब्लाऊज पीसचे काठ पण नव्हते, कारण एका बाजूला काठ होते ते बाहीला लावले होते आणि त्यांना डिझाईन पण पाहिजे होती. तर मी माझ्याकडं ब्लाऊज पीसचा जे कपडा उरलेला असतो तो मी ठेवत असते, तर तो कपडा मॅचिंग झाला आणि त्या कपड्याची आपल्याला आता डिझाईन बनवायची आहे. तर बघा, आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जरी आपला ब्लाऊज पीसमधला कपडा उरला तरी तो आपल्याला ठेवायचा आहे. तर तो कपडा आपल्याला कधी ना कधी उपयोगी पडतो. तर कधी आपल्याला कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग करायची असेल तेव्हा तो कपडा आपल्याला उपयोगी पडतो. तर बोलता बोलता आपली इथे गळ्याला दाब शिलाई आणि शिलाई पण मारून झालेली आहे. आता आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. तर पहा, या पद्धतीने आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आणि बघा, बाहेरच्या बाजूने आपल्याला एक इंच अंतरावर परत एकदा गोल राऊंडवर आखायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला खडूने खून करून घ्यायची आणि ती आता दुसऱ्या बाजूला आपल्याला अशी ती छापून घ्यायची. इथे बघा, दुसऱ्या बाजूला पण उमटली आहे. तर त्याच्यावर आता आपल्याला डिझाईन बनवायची. इथे बघा, साडीच्या कलरचा हा कपडा आहे. तर दोन इंचचा मी चौकोन घेतलेला आहे. तर आपल्याला या पद्धतीने असा समोसा बनवून घ्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आपल्याला पूर्ण गळ्याला पुरतील एवढे बनवायचे आहेत. कपडा थोडाच असल्यामुळे मी थोडंसं अंतर ठेवून लावणार आहे. तर पहा, या पद्धतीने बनवायचा आहे. हा जो जास्तीचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने कट करायचा आहे. तर मी एवढे बनवून घेतले आहेत, पाहू शकता पूर्ण गळ्याला पुरतील एवढे बनवले आहेत. आणि ते आता आपल्याला एक एक घेऊन जी खडूची खून केली आहे त्याच्यावरती लावायचे आहेत. तर बघा, मी थोडंसं अंतर ठेवूनच लावलेलं आहे.
खूप साधी आणि सोपी ही डिझाईन आहे, सहज तुम्हाला जमेल आणि छान पण दिसते ही डिझाईन. तर मी इथे पूर्ण गळ्याला गोल राऊंडमध्ये लावून घेतलेला आहे. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला एक एक घेऊन लावायचं आहे. त्यानंतर बघा इथे जो जास्तीचा कपडा राहिलेला आहे तो आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला लेस लावायची आहे. कॉपर कलरची लेस आहे, ते धागे वगैरे निघू नयेत म्हणून आपल्याला नीट व्यवस्थित लावायची आहेत. न जर जास्तीचा कपडा असेल तर तो कट करायचा आहे आणि आपल्याला लेसला डबल शिलाई मारायची. इथे मी डबल शिलाई मारून घेतली आहे. आणि बघा आतल्या बाजूने पण मी कॉन्ट्रास्ट कलरची लेस लावली आहे. तर खूप छान अशी आपली डिझाईन झाली आहे. इथे जर तुमच्याकडे कॉपर कलरचे मणी असतील तर तुम्ही तिथे मणी लावू शकता. तर माझ्याकडं मणी शिल्लक नव्हते म्हणून मी लावले नाहीयेत, तर मी ते नंतर लावणार आहे. तुम्ही पण कॉपर कलरचे मणी तिथे लावून घ्या, खूप छान दिसते ही डिझाईन. आणि बॅकला टक्स मारून आपल्याला कमरेची पट्टी नेहमीप्रमाणे लावून घ्यायची. इथे पाहू शकता आपली छान अशी डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या ट्रेनिंगच्या व्हिडिओमध्ये.